नमस्कार वैभवदा.
नमस्कार.
वैभवदा, सकाळ सकाळी आले कोरेगावच्या मैदानामध्ये, ते पण घरचं साथ घेऊन, काय सांगाल?
हो. नाही, आणली आज बैल लय दिवसातून, आज 8 दिवसातून बैल बाहेर काढलाय. गुलालात राहावं एवढीच अपेक्षा आहे.
दादा, बैलाच्या पायाला दुखापत झाली होती तेव्हा कसा काय संघर्षाचा काल होता, काय सांगाल त्या कालाबद्दल?
हो. नाही, त्या काळात आपल्याला कळले माणसं कशी आहेत, काय कोणापुरती आहेत. आणि बैल आता कवर होऊन बाहेर आला तरी बी माणसांची रिॲक्टपणा, म्हणजे bakasurला डावलणं.
दादा, जरी पायावरती लागून नंतर रिकवर होऊन पण त्यांनी एक नंबर केला, मालकासाठी पळाला, काय सांगाल त्याबद्दल?
बैल पळतोय तर चाहत्यांसाठी त्याला एवढे आशीर्वाद असेल तर कुठला बैल नाही पळणार.
दादा, मामा एक नियोजनाला परफेक्ट आणि बादशाह आहे, काय सांगाल मामाबद्दल?
मामा म्हणजे ते बोलत नाही जास्त, पण नियोजन त्यांचं परफेक्ट लागतं.
हां का. दादा, साम्राज्य कोणासोबत पळणार आहे?
नाशिकचा बैल आहे.
आणि आपला bakasur?
मामांनी केलं ते पायरा नाही सांगितलं, तो पायरा आपण नाही याचा साम्राज्याचा पायरा आपण केलाय.
हां का. हां का. दादा, साम्राज्याबद्दल काय सांगाल, कारण की कमी कालामध्ये तुमचं नाव चांगला करतो, काय सांगाल त्याबद्दल?
पळतोय बैल आत्ता चांगला, पायऱ्या वाचून थोडा कुठंतरी हे होते. ठीक आहे, तो पण येऊन उजेडात त्याचा गुरु आहे आमचा दावणीला, त्यामुळे त्याचं काय एवढं भविष्य एवढ्या संघर्षामध्ये थोडंसं आहे थोडंसं.
हां. ना मग घरची गाडी का नाही बोलत जास्त?
नाही, बैल एका दावणीला असल्यामुळे आणि bakasurच्या गाड्यात पळायचं म्हणजे सोपं नाही ते गोष्ट.
हां का.
तिन्ही फेरं त्या बैलाबरोबर काढायचं.
दादा, कोरेगावचं मैदान एक पारंपरिक आणि एक नामवंत मैदान आहे, काय सांगाल या मैदानाबद्दल?
पारंपरिक मैदान आहे जिथं हिंद केसरीचा मान एका गाडा मालकासाठी खूप मोठा असतो. त्या प्रत्येक गाडा मालकाची एक अपेक्षा असते की महाबैल हिंद केसरी व्हावा.
हां.
त्यामुळे मैदानाचं वेगळंच आहे हे, ह्या मैदानाचं तरी.
दादा, आपण बघतो बॅनर लागले bakasur आणि सर्जा घोटचा, काय सांगाल त्याबद्दल?
दोन्ही बैल बॅड पॅचमध्ये गवले आता, त्याला बी थोडीशी दुखापत आहे, बाक्याला बी झाली, त्याच्यामुळं ती काय गाडी पळतीच.
दादा, दोन्ही बैल पायामध्ये गवली होती ना, दोन्ही बैल आता पायामधून रिकवर होऊन पण चांगल्यापैकी स्पीड लावतात, काय सांगाल त्याबद्दल?
हो. हो. नाही, ह्याच्यामध्ये जास्त सहकार्य आम्हाला जावेद भाईंनी केले दोन्ही बैलांसाठी.
हां.
मग आमच्यासाठी देव माणूस असतो एक, म्हणतो आपण आपल्यासाठी देव माणूस कोण आहे, आम्हाला ते देव माणूस आमचा जावेद भाईमुळे आमचे बैल कवर झाले दोघांचे बी.
हां का.
आणि त्यांनी जे सल्ला दिला, त्यांनी जे मार्गदर्शन केलं की मग भैया मग असं नाही का ते <clears throat> वेगळं व्यक्तिमत्व आहे त्याले.
म्हणजे एक चांगला मार्ग. हां का. दादा, जेव्हा आपल्याला कोणतरी सहकार्य करतो ना, आपण आवर्जून नाव घेतो त्यांचा.
हो, 100% इथून पुढं आपण भैयांचं नाव कधीच हे करणार नाही.
हां.
भैयामुळं आपला बैल आज लवकर कवर झाला.
दादा, डॉक्टरांचं काय म्हणणं आहे, बैल आता एकदम 100% ओके आहे का bakasur?
100% बैल त्या दिवशी डॉक्टर बोलले की आम्ही फेरा काढणार होतो, डॉक्टर बोलले नाही तुम्ही मैदान करा म्हणले. त्या दिवशी आपण तिथं मैदान केलं, ते एक नंबर केला.
दादा, bakasur आणि सर्जा ही जोडी कधी पळताना दिसणार?
दिसेल लवकरच, कारण काय आहे, थोडंसं अजून <clears throat> Sarja एवढा कवर नाही अजून थोडा, त्याच्यामुळं.
लवकरच दिसणार का? महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे, कमी कालात त्याही दोघांनी महाराष्ट्रभर दोन्ही मालकांचं नाव प्रसिद्ध केलं.
हो. हो.
दादा, आपल्या घोटच्या सर्जाबद्दल, त्यांच्या मालकांबद्दल काय सांगाल?
नाही, तुम्हाला सांगतो ना, जेव्हापासून बैला म्हणजे बैलाने पाय धरला त्या दुसऱ्या दिवशी घोटचे मालक अरुण शेठ, जगदीश शेठ, परत त्यांच्या अजून सहकारी दोन भेट दिल्या गोट्यावरती. त्यांनी सांगितलं बैल आडक बेडकला जाऊ द्या. जावेद भाईचा फोन आला, बैल तिकडेच न्यायला लागेल आपल्याला. आपण लगेच दुसऱ्या दिवशी बैल भरला आणि तिकडे गेलो आणि तिथं तर बैल एक 70% बैल तिथंच कव्हर झाला. डॉक्टरकडे त्या ते डॉक्टर आहेत आडक बेडकचे, त्यांनी खूप चांगलं आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांनी त्यांचा वेळ आम्हाला खूप दिला त्या बैलासाठी.
हा का?
कारण ते पण बैलाला देव मानतात.
बकासूरला.
हा.
दादा, बकासूरनी सगळ्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवले आणि सगळ्यांचा आशीर्वाद असतो म्हणून बकासूर जातो ते एक नंबर करतो.
नाही, आशीर्वाद म्हणजे त्याला लवकर रिकवर झाला, त्याच्यामुळे त्याचा फॅन फॉलोईंचाच आशीर्वाद आहे त्याला, ते चाहत्यांचाच आशीर्वाद भेटला. प्रत्येकाची इच्छा होती bakasur मैदानात नाही तर आम्ही मैदान बघत नाही. मग त्याच्या देव कुठं तरी ऐकतो, त्यामुळे बैल आपला लवकर कव्हर झाला.
बघतो ना आपण लाईव्हलाच होती, क्रेज कमी झाली होती आणि कमेंट बॉक्समध्ये पण यायचे की बकासूर लवकर मैदान यावं, बकासूर लवकर रिकवर व्हावं.
हो. हो.
आणि देवाच्या कृपेने लवकर रिकवर झाला. दादा, आता मुंबईला कधी काही नियोजन असेल?
मुंबईला शेठ सांगतील तेव्हा.
हां का?
हम्म.
ठीक आहे दादा, इतक्या वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
न समोर बघू शकता घरचा साज साम्राज्य आणि बकासूर कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे.